अय मित्रांनो, या वैरण तोडा लागाय राव राव, पॅकाट ना पॅकाट गेले या. काय राव तुम्ही काय येत नाही मदत कराय नाही काय नाही. आणि नुसतं हिडू बघताय, कमेंट सुद्धा करत नाही, लाईक सुद्धा करत नाही, फॉलो सुद्धा करत नाही. असलं कुठं असते तुम्ही मित्र बी? अरे मित्र कसा असावं, जीवा भावाचा असावं, वैरण काडी करू लागावं. मला बी वारवा काहीतरी मी येतो काम करायला. काय राव असं कुठं असतंय का? हा? अशी खपा खपा वैरण तोडायची ना अशी टाकायची, गाडा भरून न्यायची आणि गोराला घालायची. अहो पावसा पाण्यात घालायचं घालायला लागते वैरण वा. काय गे त्या मारी होंडी एक लय पडली राव, काय तोडणं तोडायला येणार लय उशीर लागतोय. आता काय जित्रा बसडी आणायला लागते ना. असू दे आता, तुम्ही आणता का नाही वैरणी सांगा कमेंट करून, नाहीतर मला म्हणताल सारखं हिडिओज टाकताय, हिडिओज करताय, रानात काय काम करताय का नाही कोणाचं दाखवासाठी करत नाही बरं, काय रोजच करावं लागतंय. टेन्शन लय घेऊ नका आणि माझ्यावर लय ध्यान देत जाऊ नका. नुसतं बघून कॉमेंट करत जावा, फॉलो करत जावा, लाईक करत जावा, बास एवढंच पाहिजे. कर बंद.